Boomrang, लेखक Gaurav Patki, भाग दुसरा. वेड लागलाय का तुला? काय बरळतोयस तू? मी भेटायलाच का आले तुला? तुला यावेळी स्वतःपलीकडे काही दिसत नाहीये का? दुकान लुटणं वगैरे तुझ्या डोक्यात तरी कसं येऊ शकतं विक्रांत? हे सगळं मी म्हणायला हवं होतं, पण माझ्या तोंडातून ह्यातलं काहीच बाहेर पडलं नाही. विक्रांत माझ्यासोबत राहील त्यासाठी वाटेल ते करण्याची माझी तयारी होती. आपण जास्त वेळ थांबलो तर कदाचित आपल्या मनातलं खरं काय ते बाहेर येईल या भीतीनं मी अजून काही न बोलता त्याच्या घरून निघाले. मी रिक्षावाल्याला वेगानं घरी पोहोचवायला सांगितलं. तो आधीही बऱ्यापैकी वेगात रिक्षा चालवत होता, पण माझा चिडलेला आवाज ऐकून काहीही न बोलता त्यानं वेग अजून वाढवला. माझं डोकं भणभणायला लागलं. आजूबाजूला ऊन वाढत होतं. रस्ता सामसूम होता, त्यामुळे चौकातला सिग्नल लाल असतानाही रिक्षावाल्यानं रिक्षा पुढे रेटली. चौकाच्या अगदी मध्ये असताना आमच्या डाव्या बाजूनं वेगात येऊन एक गाडी येऊन रिक्षाला धडकली. त्या गाडीच्या ड्रायव्हरनं गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला असावा, पण काही उपयोग झाला नाही. आमची रिक्षा त्या धडकेनं दहा पंधरा फूट बाजूला जाऊन पडली. माझ्या डोळ्यापुढे अंधारी आली. मी रिक्षातून कशीबशी बाहेर आले. रक्ताचा एक ओघळ मला रिक्षाखालून बाहेर येताना दिसला. समोरच्या पांढऱ्या स्कॉर्पिओतून दोन चार लोक माझ्या दिशेनं धावत येऊ लागले. नंतर मला काहीच दिसलं नाही. मला जाग आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते. माझं डोकं जड झालं होतं. मी उठून बसायला लागले तसा माझा डावा हात ठणकू लागला. नशीब कुठं प्लास्टर वगैरे नव्हतं. मध्ये बराच वेळ गेला आहे असं वाटत होतं, पण बराच म्हणजे नक्की किती काही कळेना. मी जागी झालीये बघून माझ्या शेजारची नर्स डॉक्टरांना बोलवायला गेली. दोन मिनिटात डॉक्टर आले. मला शुद्धीवर बघून त्यांना आश्चर्य वाटलं असावं. त्यांच्या चेहऱ्यावरून तरी मला तसं वाटलं. मी पाहिलं तर डॉक्टरांच्या मागे अजून एक माणूस होता. हा चेहरा ओळखीचा होता. मी डोक्याला थोडा ताण दिला. सुभेदार, वसंतरावांच्या शिव्या खाणारा इसम. मला ओळख पटली आहे हे लक्षात येताच तो पुढं आला. डॉक्टर, मॅडमना काही त्रास नाही ना? आत्ता तरी फार काही वाटत नाहीये. यांच्या घरचे आले की बघूया, असं म्हणून डॉक्टर गेले. सुभेदाराच्या सोबतच्या माणसानं आणलेलं नारळ पाणी त्यांनी मला दिलं. मॅडम, काळजी करू नका, मी आहे इथं. तुमच्या फॅमिलीला कळवलंय. वसंतराव, केशवसाहेब सगळे निघालेत, ते येतच असतील. किती वेळ झाला मी इथे? मला अजून आजूबाजूला
Sample complete. Ready to continue?